स्वतःच्या पोराचं असलं की प्रेम आणि दुसऱ्याच्या पोराचं असलं की लपड.
मामी, मला आता फोन आलता, ते तुमचे भाऊ तुमचे वडील मला कदरलेत का काय हो?
नाही नाही नाही, कोण म्हणलं तुम्हाला नाही कदरले?
तेच म्हणलं मी, इतका भारी मला कशाला कोण कदरण हो?
नाही नाही नाही, ते कदरले नाही तर ते तुम्हाला कुत्र्यासारखं हाणायला यायला लागले.
रे, मी तुझ्यासाठी जीव पण देऊ शकतो.
जीव तर कुणी पण देईन हो, तुम्ही माझ्यासोबत जगून दाखवा.
होय ग, काल माझ्या पाकिटात 2000 रुपये होतं, आज 500 रुपये दिसायल्यात. असू दे असू दे, कुठं तर पडला असतील रस्त्यात.
अहो, आजपासून तुम्ही धुनी भांडी स्वयंपाक अजिबात कुठलं काम करायचं नाही, सगळी कामं मी करणार.
अरे वा, आज सूर्य कुठल्या दिशेला निघालाय?
पण माझी एक अट आहे.
बोल की काय?
त्या शेजारणीला दिदी म्हणायचं.
घासतो माझ मी भांडे.
नवऱ्याला कंटाळा नको यायला म्हणून मी रोज त्याच्याशी भांडते. आता यात माझं काय चुकलं?
भावांनो, ती दिलभर दिलभर म्हणून तुमच्या जवळ येईल आणि बिलभर बिलभर म्हणून तुम्हाला कंगाल करून निघून जाईल.
हा व्हिडिओ खास त्यांच्यासाठी आहे जे लोक म्हणतात माझी कॉपी केली, मी हे सॉन्ग घेतलं की ही कॉपी केली, मी ही comedy घेतली की हीच कॉपी केली, किंवा मी साडी हे घातली की हिनी पण त्याच कलरची साडी घातली. पण अरे तुम्ही एवढं माझ्याकडे लक्ष ठेवता म्हटल्यावरती कॉपी कोण करतं? तुम्हीच करताय ना कॉपी माझी. तुम्हाला कसं माहिती मी कॉपी करते म्हणून? तुमचं पूर्ण लक्ष आहे माझ्याकडे म्हणून तुम्हाला समजते की मी कॉपी करते. पण मला असं तुमच्या व्हिडिओवरनं अंदाज आला की तुम्हीच माझी कॉपी करताय. काय अरे विचार करून तरी बोलत जाओ, कोण कोणाची कॉपी करतं. आजपर्यंत असं कोणीच नाही की ज्यांनी कोणी कॉपी केलेली नाहीये. सोशल मीडियावरती काय व्हिडिओ दिसेल की सगळे ट्राय करायला फक्त, तेवढं काय नवल आहे का? तुमचा स्वतःचा म्हणजे तुम्ही स्वतः डायलॉग तयार केलेला आहे किंवा तुमचं स्वतःचं सॉन्ग आहे तुमची कॉपी करायला. जरा बोलताना विचार करत बोलत जावा, शोभत नाही तुम्हाला कॉपी केट.
घरच्या स्त्रीच्या डोळ्यात पाणी आणून देवळातल्या देवीची ओटी भरून काहीच उपयोग होत नाही. जिथे घरच्या स्त्रीचं मन दुखावलं जातं तिथे लक्ष्मी कधीच नांदत नाही.
मामी, मला आता फोन आलता, ते तुमचे भाऊ तुमचे वडील मला कदरलेत का काय हो?
नाही नाही नाही, कोण म्हणलं तुम्हाला नाही कदरले?
तेच म्हणलं मी, इतका भारी मला कशाला कोण कदरण हो?
नाही नाही नाही, ते कदरले नाही तर ते तुम्हाला कुत्र्यासारखं हाणायला यायला लागले.
हे कितीला आहे?
ते 100 रुपयाला.
40ला द्या ना.
अहो, आमची खरेदीच 80 रुपयाची.
घ्या बरं तुमच्या आईची शपथ, खरंच 80 रुपये खरेदी म्हणून घ्या ना आईची शपथ.
सासूबाई सासूबाई, माझ्या मुठीत का आहे?
माझं पोरग.
अहो ऐका की, माझं सारखं अर्ध डोकं दुखलाय, चला की डॉक्टरला दाखवू.
डॉक्टरला दाखवायची काय गरज आहे, जेवढा तेवढंच दुखणार की.
मामी, मला 100 रुपये द्यावं, मला हाटलात नाश्ता करू वाटला.
माझ्याकड 500ची नोट आहे, चिल्लरच नाही, नाही तर तुम्हाला दिले असते 100 रुपये.
हे काय माझ्याकडे आहेत ना, धरा 400 आणि द्या 500.
माय काय हलकटपणा आहे गे, इतका हलकटपणा नसून आहे मा.
व्हॅलेंटाईन डेला जर तुमच्या नवऱ्यानं तुम्हाला गजरा दिला तर लय खुश होऊ नका. गुलाब कुठे गेलाय त्याचा शोध लावा पहिले.
आरू, काय खातेस? कोणी आणलं? मला दे ना मग. खूप छान आहे ना?
हो, घरात मिरची संपली आहे, जावा बाजारात ना शिमला मिरची घेऊन या.
तुला अक्कल बिक्कल काय आहे का? आमच्या घरात सुनाच्या तोंडून सासूचं नाव सुद्धा घेत नाहीत. माझ्या आईचं नाव शिमला आहे.
बरं जावा मग, सासूबाई आणा जावा.
मामी, मला 100 रुपये द्यावं, मला हाटलात नाश्ता करू वाटला.
माझ्याकड 500ची नोट आहे, चिल्लरच नाही, नाही तर तुम्हाला दिले असते 100 रुपये.
हे काय माझ्याकडे आहेत ना, धरा 400 आणि द्या 500.
माय काय हलकटपणा आहे गे, इतका हलकटपणा नसून आहे मा.
मामी, मला आता फोन आलता, ते तुमचे भाऊ तुमचे वडील मला कदरलेत का काय हो?
नाही नाही नाही, कोण म्हणलं तुम्हाला नाही कदरले?
तेच म्हणलं मी, इतका भारी मला कशाला कोण कदरण हो?
नाही नाही नाही, ते कदरले नाही तर ते तुम्हाला कुत्र्यासारखं हाणायला यायला लागले ते.
ज्या बाया नवऱ्याची इज्जत करत नाहीत त्या बायांना मला एक गोष्ट सांगायची आहे. नवरा कसा पण असू द्या, पण तो आपल्या डोक्यावरची छत आहे. तो आपल्यासोबत असताना एक पण कुत्रा आपल्या मागे लागू शकत नाही. आणि ज्या दिवशी तो आपल्यासोबत नसेल त्या दिवशी न भुकणारे कुत्रेसुद्धा आपल्या मागं लागतील.
आमच्या समोर म्हणा हा असा न तो तसा, आमच्या मागे त्यांच्याच मांडीला मांडी लावून बसा, बरोबर आहे ना? नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर माझा व्हिडिओ बनवण्याचं आज कारण हे होतं की माझे लॉंग व्हिडिओ रोज डेली अपलोड करते, तर सर्वांनी लॉंग व्हिडिओला सपोर्ट करा. आणि महत्त्वाचं म्हणजे हे ॲडिशन पिन आलेला आहे, याचा पण मी व्हिडिओ टाकलेला आहे, मी कसं संघर्ष गेलं, काय अडचणी आल्या. तर तुम्हालाही काही प्रश्न विचारायचे असेल किंवा ॲडिशन पिनला काही काळजी घ्यायची असेल तर मला नक्की कमेंटमध्ये विचारा, मी तुम्हाला सगळ्या प्रश्नांची उत्तरे देईल. तर ॲडिशन पिनची लिंक मी इथे ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर त्याच्यावरती क्लिक करून सर्वांनी व्हिडिओ वॉच करा आणि असाच तुमचा सपोर्ट असू द्या. धन्यवाद, बाय बाय, भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
हे कितीला आहे?
ते 100 रुपयाला.
40ला द्या ना.
अहो, आमची खरेदीच 80 रुपयाची.
घ्या बरं तुमच्या आईची शपथ, खरंच 80 रुपये खरेदी म्हणून. घ्या ना आईची शपथ.
कोण म्हणतं नवरा भांडण करत नाही? माझावाला तर शब्दा शब्दाला तांडव करत असतो एखाद्या दुश्मनासारखा. नवरा सोबत असला ना की सगळं जग जिंकता येतं आणि तो सोबत नसला ना तर लायकी नसलेल्यांचं पण ऐकावं लागतं.
हा, ओके ओके, एक मिनिट हा. अहो, सासू यायला लागली, तुम्हाला काही मागवायचंय का?
हा, मग मागवायचे ना, मागव. मटन, चिकन, अंडे, झिंगे, बोंबील 2-4 किलो, सफरचंद, केळ, त्याच्यानंतर आपला गोड तेलचा डबा मोठा, हेवळा मोठा, पटकून या बरं म्हणा घेऊन.
हा सासूबाई, ऐकलं का तुमच्या मुलाची फरमाईश? या मग तेवढं घेऊन येताना. हो, ठेवू का?
माझ्या आहे का तुझ्या यायला लागली?
तुमच्याच मातोश्री यायला लागल्या ताई.
सुनी, तू मला लई दिवस झालं 1000 रुपये मागला तीस की.
होय होय, मागलाल ती की.
मी तुला काही प्रश्न विचारतो, त्याचं उत्तर जर बरोबर दिलीस तर तुला 1000 रुपये देतो.
हा हा, विचारा.
गेटवे ऑफ इंडिया कुठं आहे?
मुंबईत.
आणि लाल किल्ला कुठं आहे?
दिल्लीत.
ताजमहल कुठं आहे?
आग्र्यात.
आणि आज सकाळी तू का खाल्ली होतीस?
सुशेला.
आणि रात्री माझे 5000 रुपये चोरली होतीस, ते कुठे ठेवलेस?
किचन मध्ये साखरेच्या डब्यात.
भरती जाऊ दे कोमल, तुझा ह्या वर्षी काय लग्नाचा प्लॅन आहे का नाही?
कोण करूनच नाही ना.
माझ्या संग कर की.
केलं असते रे, पण तू लईच काळायस.
बया, कोथिंबीर कशी आहे?
हिरवी आहे.
बया, कोथिंबीर कशी दिली?
हाताने दिली.
अहो, तसं नाही हो, कोणत्या भावाने दिली असं विचारतो मी.
भावानं नाही, मीच दिली.